हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त, मजेत आणि मस्त राहा, स्वस्त राहा, छान राहा. तुम्ही छान तर आम्ही देखील छान. सो आजच्या व्लॉगला आपण सुरुवात केलेली आहे. आज आहे फायनली, आज आहे सॅटर्डे, त्याच्यामुळे मॉर्निंगपासूनच आपण सुरुवात केलेली आहे. तर सकाळी लवकर उठावं लागतंच, because सुट्टी असली तरी काय माझी सासूबाई मला काय झोपून देत नाही आहे. सासूबाई म्हणायला गेलं तर माझी सासूबाई तर ॲक्च्युली गावी आहेत, त्यांचं काही एक म्हणणं नसतं. बट म्हणतात ना, नवरा ज्याच्यामध्ये जी सासू लपलेली आहे ना, तो एक व्यक्ती असा की सकाळ झाली, कारण की त्यांना कामाला जायचं असतं, पण मला सुट्टी असते आणि निर्वीला 12:30ची शाळा असते आणि सॅटर्डेची 12ची शाळा असते, मग तिचं पण काही टेन्शन नसतं. पण आमच्या दोघांचं पण लवकर उठण्याचा हे जो टास्क असतो तो ठरलेलाच असतो. आणि त्याच्यात एक मोठी गोष्ट म्हणजे ना पाणी आपलं. सो पाणी हे आपलं येत असतं 8 वाजता, त्याच्यामुळे लेटपर्यंत झोपण्याची सवय तर मला नाही आहे. बट म्हणतात ना, 8 वाजेपर्यंत पाणी यायच्या अगोदर तरी माणसाने झोपावं तर तसं नाही आहे. पाणी यायच्या आधी फ्रेश व्हावं, लवकर लवकर तयारी करावी आणि आपलं पाणी भरून निवांत मग नंतर बसावं. पण एकदा झोप निघून गेली तर पुन्हा येते का झोप? तर असू दे, हा बाय the way असाच प्रश्न आहे तो. सगळी कामं आपली होऊन गेलेली आहेत 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत सगळं व्यवस्थित करून झालेले आहे. त्यानंतर मी जेवणाला पण सुरुवात केलेली आहे आणि आता वाजलेले आहेत 11. ठीक आहे, सो 11 वाजलेले आहेत. तिथे दाखवते मी तुम्हाला, दिसतंय का? आपण इथे बॅग दिसेल तुम्हाला, ते थोडं थोडं काय लाईट येते थोडी आहे ना. ठीक आहे, 11 वाजलेत. सो 11 वाजले तिथे आणि 11 वाजून झाल्यानंतर आता मी इथे फराशाची डाळ हे केलेली आहे. फराशाची डाळ म्हणजे काय, तर आमच्या पोलादपूर साईडला ना, तुमच्या इथे ना घेवडा असतो ना, घेवडा जो काळा घेवडा असतो, तर त्याची डाळ आमच्याकडे ती बनते, त्याचेच म्हणजे त्याला आम्ही फराशी म्हणतो. तर ती डाळ ना खाण्यासाठी इतकी छान असते, इतकी मस्त असते ना, खूप टेस्टी असते. तर तुम्हाला तुमच्या इथे काय म्हणतात ते मला माहिती नाही आहे, बट आमच्या इथे फराशाची डाळ असं म्हणतात. तर तीच डाळ घातल्याने गावावरून आलेली आहेत, कारण की माझे दीर गावी गेले होते, तर सासूबाईंनी त्यांच्याबरोबर पाठवून दिले आणि माझ्या इथपर्यंत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना, माझा ना इथं ब्लाऊज जो आहे ना, सो कटिंग करून ठेवलेला आहे, त्या दिवशी बघितलं असेल तर, पण ह्याला शिवायला काय मला वेळ मिळत नाही आहे अजिबात. आणि मशीनवरती बघाल ना तर इतका सारा पसारा असतो ना, तो साफ करेपर्यंत आणि उचलच तवरच टाईम जातो. मशीन त्यांना असं वाटतंय ना की बापरे, आणलं काही गोष्ट आणली की दिली फेकून. आणि इथे तुम्ही बघू शकता मला किती घाम आणि पसिना आला, because काय माहिती आहे, इथे इतकं ऊन आहे ना, आणि ऊन असल्या कारणाने पंखा पण बंद आहे, कारण की मी काम करत असताना मला पंखा चालत नाही, त्याच्यामुळे पंखा बंद ठेवते. आणि पावसाचं सीझन आहे असं ते वाटत नाही, असं वाटतं कडक मेचा उन्हाळा महिना जो चालू आहे ना, तसं चालू आहे आणि असं पाणी बरसते. इकडे फराशीची डाळ पण शिजत घातलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. फराशीची डाळ शिजत घालून झालेली आहे, शिजलेली आहे छानपैकी. आता याच्यामध्ये ना वाटलेला मसाला मी प्रिपेअर केलाच होता कालचा, तर तो याच्यामध्ये मीठ टाकून मी ठेवलं होतं आणि आता ह्याच्यामध्ये आपण तो ॲड करणार आहे आणि मसाला ॲड करून ती डाळ बनवून घेणार आहोत. आणि इकडे भात माझा रेडी आहे, कारण की निर्वीला जेवण पाठवायचं आहे. सो त्याच्यामुळे इकडे मी तयारी करून घेतली झटपट आणि तिच्या टिफिनचं पण रेडी करून ठेवलेलं आहे. ठीक आहे. सो आता आपण ना पटापट ह्याला फोडणी घालूया आणि जसं लवकरात लवकर वेळ मिळतो तसा तो आपण ब्लाऊज कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया. सो चला तर मी आता त्याला फोडणी घालते. फोडणी अशी घालायची की कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि लाल मसाला घरगुती जो असतो आपला तो, मीठ, हळद, बस एवढंच इंग्रेडियंट्स टाकायचे आणि हे वाटलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करून आपण ही फराशीची डाळ फोडणीला घालायची. एक नंबर लागते ती. तर चला आपण ही फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणी घालते कारण की मोबाईल पकडायला कोण नाही आहे. सो आणि माझं स्टँड पण तुटलेलं आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. ते काही मला प्रॉपर दाखवता येणार नाही, जसं दाखवता येईल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे. सो चला तर मग इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता टाकलेला आहे. इकडे मी डाळ घोटून घेते थोडीशी, जी जाडसर अशी दिसते ती शिजलेली आहे परिपूर्ण, पण त्याला थोडं चमच्याच्या साहाय्याने हे करून घेते, तेल टाकून फोडणीला घालते. इकडे ना हळद, मीठ, मसाला टाकून झालेला आहे घरगुती. त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाटलेला मसाला जो आहे ना तो आपण याच्यात टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि छान असं सुगंध सुटेपर्यंत, मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपली शिजवलेली डाळ जी आहे ती त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची. बारीक आचेवरती मी थोडं मसाला हे करून घेते गरम करून. निर्वी आता तयारी करून घे चल. हां, मॅडम पण आल्यात आता खालून. आता मॅडमला तोंड हातपाय धुवायला सांगते आणि कपडे घालते तिला आणि जेवायला देऊन शाळेत जायची तिची तयारी करते. ठीक आहे. सो चला इकडे झालं आहे आपलं तेल सुटलं आहे मसाल्याला छानपैकी परतून घेतलं आहे चांगल्या तेलामध्ये. आणि आता ही डाळ जी शिजवलेली आहे ती टाकते. छान असा वास येतो. याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे करून घ्यायचं. चला तर मग ही फराशाची डाळ देखील झालेली छान अशी शिजून. पाणी टाकूया आणि परत हे झाली याला.
सॉरी, पण आता ही डाळ झालेली आहे शिजून रेडी खाण्यासाठी. याला कड आला ना की मग आपण गॅस बंद करूया आणि भात डाळ जेवून तिला मग शाळेत हे करूया. आता हिचे स्कूल युनिफॉर्म आहे. हा स्कूल युनिफॉर्म घालणार आहे निर्वी. एक निर्वीला लय उचापत आहे, तिकडं बघा, तिला नुसती मशीन साफ करायचीच लय हे लागलेलं आहे. व्यवस्थित ठेवणं हा तिचा पहिल्यापासूनचा आहे. ठीक आहे, आता मॅडमला तयारी करून घेते. केस बांधायचे, जेवायला ताट रेडी केले आणि तिला आज डब्याला देते फ्रेंच फ्राईज, कारण की ती येणार आहे 2:45 वाजता लगेच घरी, 2 तासाचा, आणि आल्यानंतर मग पुन्हा जेवणार. ठीक आहे, चला तर मग इकडे दिले भात आणि इकडे डाळ वाढते आणि तिला चारून घेते. चला तर मग. सो गाईज, आम्ही एकाएकी निघालेलो आहोत आता हॉस्पिटलला जायला. आम्ही चौघी जावा. ठीक आहे, तर त्या संगीताताई आहेत, त्यांना बघायला चाललो हॉस्पिटलला. आणि पावसाने इतक्या जोरात हजेरी लावले, बघू शकता इतका पाऊस आहे मोठा, भिजणं तर होणारच आहे. सो भाई त्याशिवाय काय पर्याय नाही. मगासपासून ऊन पडलं होतं निर्वीला शाळेत सोडायला गेलेली तेव्हा, आणि आत्ता बघा किती मोठा पाऊस. हो, पावसातूनच चाललोय आता आणि पाऊस बघू शकता. हे गार्डन आहे आपलं आणि चाललोय आता पावसामधून. सो पाऊस जोरात आला आता, हा थोडासा पडेल आणि थोड्या टायमाने परत गरमी व्हायला सुरुवात होईल. सो चला तर मग आपण जातोय रिक्षाने, रिक्षाने जायचं आहे तर आता आपण रिक्षानेच जाऊया. रिक्षा आली तर रिक्षाने जाऊया. फायनली बस हॉस्पिटल चाललोय आता आपण. सगळे ओलं ओलं. गाईज, आम्ही थांबलोय बाहेर आता. सिस्टर आले.
बाई, रिक्षाची वाट बघता बघता एवढा मोठा पाऊस आलाय. आले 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 आले. सेक्टर 1. म्हणजे केतन दादाच्या
आम्हाला जवळ
नाही तर बा गाडी घेऊन जा पुढं. अरे बाप्पा,
किती झाले?
46 झाले.
40 आणि 20 एक्स्ट्रा, 65 झाले.
किती?
65.
65.
हा, तुमची एक एक्स्ट्रा आहे ना.
मग 60च घ्या.
झाला.
सो भाई, फायनली जाऊन आलो दवाखान्यामध्ये. ॲक्च्युली त्या नणंद लागतात एका नात्याने म्हणायला गेलं तर, आणि त्यांना पाहून पण आलो. तोंड हातपाय धुतलेत आत्ताच येऊन पहिला. आणि आता तरी म्हणाल तर आमच्या इथे जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे सगळीकडे चाललं असेल तर पॅरालाइस हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांच्या बाबतीत घडते. तर त्यांना देखील पॅरालायसिस झालेला आहे आणि तशा कॉन्शियस आहेत त्या, म्हणजे समजतं त्यांना कोण आलं आहे कोण नाही तर. आणि बडबड त्यांची चालू होती कंटिन्यू. भूक लागले म्हणून म्हणत होत्या बिचाऱ्या, भात आणून द्या, भूक लागले, पाहुण्यांना बसायला द्या, खायला द्या, चाय द्या, पाणी द्या, जेवायला ताट वाढा, म्हणजे हे सगळं त्या बोलत होत्या. थोडंसं वाईट पण वाटत होतं. आणि एवढं काय वय नाही म्हणा, कामाला जातात त्या, म्युन्सिपाल्टीत कामाला आहेत. ठीक आहे, तर रिटायरमेंट पण मिळाली असेल.
आणि पाहायला गेलो, पण व्हिडिओ काय मी शूट केला नाही तिथं, कारण की बरं वाटत नव्हतं. बघायला गेलो आणि त्यात काही व्हिडिओ करत बसायचा म्हणून मोजकेच हे घेतलेलं आहे. बाहेरचं फक्त त्यांचा फेस किंवा त्यांच्या इथपर्यंत मी घेतलेलं नाही आहे त्याच्यामुळे. आणि हे प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे म्हणायला गेलं तर. परवाच्या दिवशी आम्ही माझ्या भाचीच्या सासूला पण पाहायला गेलो होतो. त्यांचं पण तेवढ्यापुरतंच वाचता म्हणजे राहिलं होतं ते, नाहीतर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं असतं ना तर नक्कीच त्यांना देखील ना हे झालं असतं. त्यांना जाणून येत होतं की मला अशाला असं होते, माझा हात उचलत नाही आहे, मला मुंग्या येतात हाताला, किंवा चिमटी काढा म्हणजे चिमटा काढला तरी समजत नव्हतं की काय होतं आहे काय नाही तर. आणि तोंड पण असं वाकडं तिकडं होत होते. तर मुलांनी लगेच नेलं त्यांना दवाखान्यात, सरस्वती हॉस्पिटलला. नेल्यानंतर कळलं की अशाला असं आहे. ते म्हणाले घरी जर राहिले असतं थोडा टाईम अजून तरी तर मग हे खूप मोठी गोष्ट झाली असती, पॅरालायस नक्कीच गेला असता. तर गोळ्या औषधांवरतीच त्यांचं निभवण्यात आलेलं आहे. त्यांना गोळ्या चालू ठेवल्यात कंटिन्यू. आणि यांची ज्यांना आज मी पाहायला गेले होते तर त्यांची नस फाटली होती. आणि नसचं पण ते म्हणाले की क्रिटिकलला गेलो होतो आम्ही हॉस्पिटल क्रिटिकलला, सेक्टर 5ला ऐरोलीमध्येच. आणि ते म्हणाले की नस फाटलेली आहे, तर त्यांचं गोळ्या औषधाने ते कवर होऊ शकतं. खायला प्यायला तर काही दिलं नाही, प्यायला म्हणजे लिक्विड फॉर्ममध्येच आहेत ते, औषध वगैरे लिक्विडनेच देतात. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ते म्हणतात पॅरालाइसवरती ते कर्नाटकमध्ये जाऊन ते थेरपी असते त्यांची, त्याच्याने लवकर बरा होतील. तर देव करून लवकर बरं हो त्यांना आणि लवकरात लवकर घरी येऊ. 2 मुलगी आहेत त्यांना, नातवंड आहेत, सो लवकरात लवकर यावं त्यांनी. ठीक आहे. तर माझा आजचा ब्लाऊज राहिला इथेच शिवायचा कटिंगवाला. बघू आता वाजलेत 1:45. जेवते पहिला, भूक लागले, जेवून घेते. आणि जेवण झालं की थोडा वेळ बघते, जेवढा होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करते, ब्लाऊज स्टिच करते आणि मग जाते तिला आणायला. 2:45ला सुटेल ती, आता वाजले 2. ठीक आहे. सो चला तर मग जेवायला, बाय. सो आता आपलं काम चालू झालेलं आहे. मशीनवर बसले, बॉबिन आतमध्ये फिल करून घेतलेलं आहे, इकडे धागा लावलेला आहे. आणि फायनली आता आपण जो स्टिच करायला बसतोय, ब्लाऊज कटिंग करायचं. ठीक आहे. मी आता बेसिक थोडंसंच दाखवेन तुम्हाला आणि हा पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर दाखवेन. ठीक आहे. पूर्ण मला हे काही घेता येणार नाही आहे ह्याच्यात, एवढा <laughs> वेळ पण आणि तेवढा व्हिडिओ पण मोठा लेंदी होऊन जाईल त्याच्यामुळे. ठीक आहे. सो चला आता आपण स्टिच करूया.
सो हा जो ब्लाऊज आहे हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज स्टिच करते मी आणि मोस्टली माझे सगळेच ब्लाऊज प्रिन्सेस कटचेच असतात. आता काय झालं याला, मोस्टली प्रिन्सेस कटवाले ब्लाऊज शिवते, शिवायला पण सोपे जातात आणि पटकन होतात स्टिच करून, जास्त वेळ नाही लागत. ठीक आहे, फायनली आता शिवायला तर घेतलं आहे, बघू आता किती वेळात होतोय तो. आणि एकदा हात लागला ना का मग तो पूर्ण होणारच आहे, पण शिवेपर्यंत वेळ लागतोच, घेतल्याशिवाय होत नाही. ठेवले आणि तसेच मशीनवरती बसले आता, पटापट होईल या निमित्ताने. खूप दिवस झाले कट करून ठेवलेलं, स्टिच करायलाच मिळत नव्हता मला व्हिडिओमधून, कामातून, आणि मशीनवर बसायला तर आणखीनच त्रास, मन इच्छाच देत नव्हती. सो फायनली स्टिच पूर्ण करून झालं ना की मगच मी तुम्हाला दाखवेन म्हणजे कसा शिवला आहे, काय डिझाईन दिले ते आणि सिम्पलमध्ये डिम्पल कशा प्रकारे हे करते ते. कारण की मला आणायला जायचं निर्वीला, आता 10-20 मिनटं आहेत, 2:45ला सुटणार आहे, तर 10-15 मिनटं जे काय होईल स्टिच करून तेवढं मी स्टिच करेन आणि जेव्हा पूर्ण होईल ना ब्लाऊज त्यावेळेस हा व्हिडिओ अपलोड करेन, जेवढा होईल तेवढा पटकन. ठीक आहे, तर नंतरच भेटूया आपण. पूर्ण स्टिच करून झाल्यानंतर मी ओव्हरऑल लुक तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, चला तर मग. फायनली ब्लाऊज शिवून झालेला आहे, आत्ताच मशीनवरनं खाली उतरले आणि फायनली असा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. ठीक आहे, आणि शॉर्ट हँडचाच शिवलेला आहे because ह्याला थोडीशी ना लेस दिली होती ना हाताला, तर ह्याला शॉर्ट हँडमध्ये शिवलेलं आहे, नाहीतर मग मोस्टली माझे सगळे ना लॉंग हँडचेच आहेत आणि ते दिसायला पण छान वाटतात, मस्त वाटतात त्याच्यामुळे. आणि फायनली हा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. ठीक आहे, सो हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे, पाठी छोटंसं हे लावलेलं आहे, डिझाईन केलेली आहे, एवढी पण खास वाटत नाही आहे बट आणि सिम्पल होता हा, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी अट्रॅक्टिव्ह बनवावं म्हणून असा अशी डिझाईन आहे बॅगला. ठीक आहे, अशी डिझाईन आहे, पाठीमागे हे केलेलं आहे, अशी डिझाईन केलेली आहे बॅगला. आणि आता हा पूर्ण फायनल ब्लाऊज झालेला आहे आपलं स्टिच करून. तर ठीक आहे, असा. सो फायनली बॅक तुम्हाला दिसत असेल तर अशी बॅक डिझाईन आहे. इथे लेस लावायला पाहिजे होती ॲक्च्युली, पण माझ्याकडे लेस नाही आहे, संपल्या होत्या आणि आणायला जायचं तर विसरून गेली ॲक्च्युली, त्याच्यामुळे आणायची विसरून गेली त्याच्यामुळे. तर हे बॅकचा आहे ना हा खाली कमरेकडचा, तिथे एक लावणार आहे मी नंतरचं, पण आता तो काय पुन्हा हे करता येणार नाही मला त्याच्यामुळे. आणि येताना हुक आणि आय करून घेते.
तर सुई घेतलेली आहे आणि इकडे आपल्याकडे हुक्स आहेत. सो हुक आणि आय करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. सो फायनली आपला ब्लाऊज रेडी करून झालेला आहे. जो एवढा दिवस असा लोळत पडला होता मशीनवरती, मला पण टेन्शन यायचं, कारण की एक एक पीस जर घेणे, हिला आहे सवय ॲक्च्युली एक पीस घ्यायची, पण न विचारता ते कधी घेत नाही, पण तरी पण सांगू शकत नाही मुलांच्या मनात काय येईल तर. म्हणून म्हटलं कधी एकदा संपवते हा ब्लाऊज आणि शिवते. तर हा कटिंग केला होता म्हणून शिवण्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे फायनली मी. आणखीन आहे एक रेड कलरचा अस्तर आहे माझ्याकडे अवेलेबल, तर रेड कलरची साडी आहे, तर त्याचे ना धागे निघतात, तर तो पण मला स्टिच करायचा आहे. सो बघू आता कधी वेळ मिळतो. तर फायनली आता बटन हे लावून घेते, हुक लावून घेते, हुक लावते आणि हे करते. ठीक आहे. सो मग दाखवतो मी तुम्हाला लावून झाल्यानंतर. सो मी I करून घेते. हुक आणि आय करताना आय जे आहेत ना ते मस्तपैकी त्याला ना वेली अशा पडतात, त्या खूप छान वाटतात. ह्याची प्रॅक्टिस जर एकदा निघून गेली ना तर विसरायला होतं ॲक्च्युली काय. आणि खूप दिवसानंतर मी आज स्टिच करायला ब्लाऊज बसले, त्याच्यामुळे. निर्वी तर घेतलं आहे आज मी करायला. मला ॲक्च्युली बटनचं मला इतकं खास येत नाही ते काच करायला, येतात बट ते बरोबर कटिंग होत नाही. एकदा तर मी कटिंग करायला गेले आणि पूर्ण जास्तच कट झालं माझ्याकडून. तर हे आय आणि हुक बरं वाटतात, काच करायला थोडं टेन्शन येतं कटिंगला. म्हणजे मस्त अशा वेली पडतात. सो करते मी, नाही तर लॉंग होईल व्हिडिओ. सो फायनली इकडे हुक लावून झालेले आहेत आणि then इकडे आई. सो अशा प्रकारे आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. फक्त आता पेअर करायचा आहे आणि कसा लुक येतोय ते ज्यावेळेस मी कुठल्या फंक्शनला घालेन ना त्यावेळेस समजेलच तुम्हाला की कशा प्रकारे मी स्टिच केलेला आहे. साधा सिम्पल आणि सोबर आहे असा, म्हणजे जास्त मटेरियल यूज नाही केलेलं आहे याला, जसा आहे तसाच, कारण की याचा पीस एकदम ना डल होतो, म्हणजे शाश्वती नव्हती की मी शिवेन. आणि त्यात हा पराक्रम, सुई टोचली इकडे मला, छोटूशी आहे छोटूशी बट काम खूप मोठं करते गाईज. सो अशा प्रकारे ब्लाऊज स्टिच करून झाला आहे माझा, रेडी आहे. ठीक आहे. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे, एवढाच व्हिडिओ आहे. भेटूया नवीन अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सो वॉच करत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. सो मिळूया नंतरच्या पुन्हा एक जो नवीन ब्लॉग घेऊन येईन मी, नवीन व्हिडिओ घेऊन येईन, त्या व्हिडिओमध्ये भेटूया. आता दुखतंय थोडंसं. ठीक आहे, bye, thanks for watching.